लागलं. मग माझी इथे दाढ काढली, म्हणजे सॉरी, टाके काढले. टाके काढल्याच्या नंतर म्हणलं चला आपले टाके काढले आता. जेवढं टाके का बसवण्यात पेन नाही झालं.
नमस्कार सर्वांना, स्वागत.
आहे माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त नाही मस्तच असायला पाहिजे. तर आज तुम्ही बोलताना कसं काय लवकर रेडी. तर आज जायचं होतं मला हॉस्पिटलमध्ये, म्हणजेच माझे जे दाढीला जे टाके पडले आहेत ते काढण्यासाठी आज जाणार. आज आठ दिवस झाले होते. तर मग आज आठ दिवस झाल्याच्यानंतर म्हणले ते डॉक्टर लोक बोलले ते आठ दिवस झाल्याच्यानंतर या टाक्या काढायला, पण आम्ही आठ दिवस झाले आणि आठ दिवस झाल्याच्या नंतरच टाके काढायला चाललो. मग काही इथे सगळं काम आवरल्याच्या नंतर आंघोळ देवपूजा झाल्याच्यानंतर मग इथे सर्वांसाठी इथे उपमा आणि चहा बनवला होता नाश्त्यासाठी. तर सकाळ सकाळी मी तर काही चहा घेत नाही, कारण की मी चहा आता सर्वात पहिले तर चहा बंदच केलेला आहे. तर मग काही इथे नाश्ता पण तयार होता, म्हणजेच उपीट पण तयार होता आणि चहा पण रेडी होता. मग काही इथे सगळं आवरल्याच्या नंतर आम्ही नाश्ता वगैरे केल्याच्या नंतर आहे ना म्हणलं चला आता टाईम तर झाला आहे. मग काही इथे आम्ही लगेच निघालो होतो, कारण की सकाळ सकाळीच निघालो होतो. आम्हाला वाटलं उशीर झाला आहे, पण मग तिथे पोहोचल्यावर की कळालं की आपण थोडंसं ले म्हणजे लवकर निघालो. पण हे बोलले ठीक आहे, काय नाही, एक तास लवकर आलो होतो. मग काही इथं हॉस्पिटलच्या बाहेरचा व्ह्यू पाहिला तर खूप छान होता, कारण की झाडे परिसर छान होता. एकदम मस्त वातावरण होतं सकाळ सकाळी. झाडे पण छान होते ना तिथले. आणि हॉस्पिटलच्या बाहेरच्या परिसरामध्ये झाडे लावले होते त्या लोकांनी, तितके भारी वाटत होते ना. मग काही इथे आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला वाटलं की आम्ही थोडंसं लईच लवकर आलो, पण काही नाही, तिथे डॉक्टर लोकं पण आले होते. आणि मग काय आमचा फर्स्ट नंबर इथे लागला, तर अजून कोणी नव्हतं. जे मेन डॉक्टर होते त्यांना थोडासा उशीर लागणार होता. तर म्हणलं चला थोडंसं फेरफटका मारू हॉस्पिटलमध्ये. तर इकडे बघितलं तर इकडे सगळे दाताचं म्हणजे जे प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट इथे ठेवलेले होते, म्हणजे रूट कॅनल, परत खूप पॉयझन झालेले सर्व प्रोजेक्ट इथे ठेवले होते. ते पाहिल्याच्या नंतर नंबर लागला. मग माझी इथे दाढ काढली, म्हणजे सॉरी, टाके काढले. टाके काढल्याच्या नंतर म्हणलं चला आपले टाके काढले आता. जेवढं टाके का बसवण्यात पेन नाही झालं तेवढं आता पेन होतं आहे, पण ठीक आहे, एकदाची ते टाके काढले. मग आता आठ दिवस पण थोडंसं पथ्य पाळायचे खाण्याचं, म्हणजे गरम वस्तू ते नाही खायचं. आणि इथे चाफ्याचं झाड दिसलं होतं दीदीचं, तर मग दीदीचं चालले मम्मी फुलं तोड फुलं तोड. मग काही इथे लगेच फुलं तोडले आणि तिचं बघा ॲक्शन कशी फुलं तोडल्याच्या नंतर, कारण की तिला फुलं लय आवडतात ना त्याच्यामुळं.
मग काही इथे फुलं तोडल्याच्या नंतर म्हणलं चला आता किती फुलं तोडती, तिचं नाही ऐकत ती. पण मग मेन गोष्ट जी ज्यासाठी आलो होतो ना ते काम झाल्याच्यानंतर जरा बरं वाटलं. मग लेकरांना इथे भूक लागली. भूक लागल्याच्यानंतर त्यांना इथे वडापाव वगैरे चारला आणि मग संध्याकाळी आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाले. फ्रेश झाल्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लगेच लागले, कारण की थांबून काही फायदा नाही म्हणलं, लगेच स्वयंपाक करून घेतला. मग स्वयंपाकामध्ये मी ते बाजरीची भाकर आणि काळ्या मसाल्यातलं अंड्याचं कालवण बनवलं होतं. म्हणजेच कोणी अंडा करी बोलतं, पण आमच्याकडे सर्वसाधारण गावरान भाषेमध्ये काळ्या मसाल्यातलं अंड्याचं कालवणच बोलतात. तर तुम्ही काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. तर टाटा.